नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. तर अंगणवाडीसाठी आणि झेडपी शाळांसाठी जी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे, नवीन अपडेट आलेली आहे आणि काय आहे ती माहिती, काय आहे ती बातमी, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर ती बातमी काय आहे फटाफट आपण जाणून घेऊया. तर पहा, हवामानातील बदल पाहता फेब्रुवारी महिन्यातच उन्हाची तीव्रता वाढली आहे. दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. अशावेळी मार्च महिन्यात अनेक माध्यमिक शाळा सकाळच्या सत्रात भरण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळा मात्र अद्यापही दिवसभर भरत असल्याने लहानग्या विद्यार्थ्यांना, पालकांना याचा फटका बसत आहे. ग्रामीण भागातून जिल्हा परिषदेच्या शाळा सकाळच्या सत्रात कधी भरणार असा सवाल उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हे सहा ते दहा या वयोगटातील असून या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्यासाठी उन्हाचा त्रास होत आहे. अनेक विद्यार्थी एक दोन किलोमीटर अंतरावरून शाळेत चालत येत असतात. या मुलांच्या डोक्यावर उन्हापासून संरक्षण होण्यासाठी टोपी नसते. या विद्यार्थ्यांचा वयोगट लक्षात घेता ग्रामीण भागातील वातावरण, उष्णता याचा परिणाम आरोग्यावर होऊ शकतो. अनेक शाळांमध्ये उन्हाळा असल्यामुळे विजेची सोय असून देखील वीज नसल्याच्या कारणांमुळे पंखा लावता येत नाही. काही शाळांना अद्यापही पत्र्याचे छप्पर आहे. विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी घरून आणावे लागते. आणलेली एक बॉटल पाणी दिवसभर पिण्यासाठी कसरत करत वापरावे लागते. तेही उष्णतेमुळे दुपारनंतर पिण्यायोग्य राहत नाही. याबाबत पालकांनी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यांच्याशी चर्चा केली असता जिल्हा परिषदेच्या शाळा या नेहमीप्रमाणे एक एप्रिलनंतर सकाळच्या सत्रात भरतात, त्यानुसार वेळेत बदल होईल असे सांगितले गेले. मात्र हा कागदावरचा निर्णय योग्य नसून जिल्हा शिक्षण विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. एप्रिलमध्ये परीक्षा शेवटच्या आठवड्यात असल्याचे समजले असल्याने एप्रिलमध्ये यात्रा हंगाम असतो, मुले यात्रांसाठी जात असतात. तरी प्रशासनाने परीक्षांच्या वेळापत्रकात बदल करावा अशीही शिक्षकांची मागणी आहे व त्यासाठी पालकांचीही सहमती आहे. माध्यमिक विद्यालय जर सकाळचे भरत असेल तर एकाच घरातील जिल्हा परिषद व माध्यमिक शाळेचे असणारे शाळेत असणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना शाळेत सोडण्यासाठी पालकांचेही हेलपाटे होत आहेत. तरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी यांनी विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे हित लक्षात घेत अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा सकाळच्या सत्रात सुरू करण्याचे आदेश द्यावे. तर अशा प्रकारे अंगणवाडी व शाळांसाठीचे हे जे बातमी आहे, पत्र आहे जे आलेलं आहे, न्यूज वार्ता आलेली आहे. तर उन्हाच्या कडाक्यामुळे आता त्यांना सकाळची जी शाळा आहे किंवा मग जे अंगणवाडी आहे ते त्याचा टायमिंग जो आहे ते सकाळचा करण्यात यावा अशी मागणी होत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.